महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातून गुरुवार दोन मे रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांसह अनेक नेते उपस्थित होते. कल्याण लोकसभेला एक आदर्श काम करणारा संसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार मिळालाय. गेल्या दहा वर्षात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेल्या कामाची पोचपावती आजच्या मिरवणुकीत नागरिकांनी दिलेली आहे. त्यामुळं डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना आपण आता थेट विजयाच्या आणि हॅट्रिक शुभेच्छा देऊया, असं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. डोंबिवलीचे ग्रामदैवत असलेल्या श्री गणेश मंदिरात डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सपत्नीक दर्शन घेत आपल्या रॅलीला सुरुवात केली. आप्पा दातार चौकातून डोंबिवली शहराच्या मध्यवर्ती भागातून लोकमान्य टिळक चौकामार्गे संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलापर्यंत ही रॅली निघाली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, कल्याण लोकसभेच्या विकासासाठी निधीची कुठलीही कमी भासू देणार नाही याची खात्री मी देतो. कामाच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे बूथ लेव्हलला काम करा आणि बूथ जिंका, मतदान वाढेल असं काम केलं पाहिजे, तरच डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मताधिक्याचा रेकॉर्ड मोडता येईल, असं आवाहन यावेळी शिंदे यांनी केलं. उन्हाळी सुट्टी आणि लग्नसराईमध्ये काही लोक गावी गेलेत, या सर्वांना विनंती करून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मतदान करा असं आवाहन करायचंय, तरच नवा विक्रम आपण नोंदवू. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मत म्हणजे मोदीजींना मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदींना मत, महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी वीस तारखेपर्यंत मेहनत करायची आहे. वीस तारखेनंतर पुढील पाच वर्ष खासदार मेहनत करतील आणि मतदारसंघाची सेवा करतील.
मी आज आपल्याला मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला खासदार तुम्ही निवडून पाठवलेला आहे. एक आदर्श खासदार आणि काम करणारा खासदार. संसद रत्न पण भेटलं, संसद रत्न पुरस्कार प्राप्त खासदार. आणि म्हणून गेल्या दहा वर्षात त्यांनी केलेलं काम याची पोच पावती तुम्ही आजच्या या रॅलीमध्ये दिलेली आहे. खरं म्हणजे मला वाटतं लोकसभा, कल्याण लोकसभा कुठं काम शिल्लक आहे का माहित नाही, पण अजून म्हणतो आहे पैसे पाहिजे, परंतु कल्याण लोकसभेमध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत ही खात्री मी मुख्यमंत्री म्हणून आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून खासदारांनी सुरुवातीला जेव्हा पहिली निवडणूक होती त्यावेळेस एकनाथ शिंदे यांचा मुलगा म्हणून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची ओळख होती, पण निवडून आल्यानंतर त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली कामाच्या माध्यमातून. आणि म्हणून गेले दहा ए काय चालू आहे तिथे? ए ए शांत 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 रे बाबा, शांती घ्या शांती. अरे बाबा एवढा ऊन होत, वातावरण गरम आहे, जरा तुम्ही शांती घ्या.
अरे अरे बाबा, तुम्हाला एवढीच विनंती आहे, आपण भर उन्हात कडाक्याच्या उन्हाळ्यात इकडे आलेला, आता तुम्ही वीस तारखेपर्यंत अशी मेहनत करायची आहे. खरं म्हणजे तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक करायचा आहे ना खासदाराचा, आतापर्यंतचे सगळे विक्रम मोडायचे आहेत. पाच लाख पाहिजे, त्यासाठी काय करायला पाहिजे? त्यासाठी मतदान जास्ती काढायला पाहिजे. आणि म्हणून मोदी साहेब काय सांगतात, बूथ लेवलला काम करा, बूथ जिंका. म्हणून बूथवर आपल्याला जास्ती काम करायचं आहे. जेवढी आपल्याला जिम्मेदारी दिली आहे त्यातला प्रत्येक मतदार तुम्ही बाहेर काढलं पाहिजे, तर तुमचं रेकॉर्ड होईल. मतदान कमी झाल्यावर तुमचं रेकॉर्ड रेकॉर्ड आणि म्हणून मतदान जास्त करून घेणं हे तुमच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं काम आहे. आणि म्हणून मतदानाला आता उन्हाळा आहे, लग्न सराई आहे, काही लोक गावाला गेलेत, तुम्हाला माहीत आहे कोण कुठं गेलेला आहे, त्या सगळ्यांना बोलवायचं प्रेमाने आणि आपल्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मतदान करा म्हणून विनंती करायची आहे. आणि असं जर तुम्ही केलं, सत्तर टक्केपेक्षा जास्ती मतदान जर झालं तर तुमचं रेकॉर्ड सगळ्यांचं मोडून टाकाल तुम्ही. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो.
यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघातील नागरिकांनीही मिरवणुकीत सहभाग नोंदवला. श्री गणेश मंदिरापासून सुरू झालेल्या मिरवणुकीत विविध भाषिक, विविध संस्था, संघटनांचे सदस्य सहभागी झाले. पंजाबी, दाक्षिणात्य, आगरी कोळी बँड पथक, वारकरी संप्रदायाच्या टाळ मृदुंगाच्या गजरात या मिरवणुकीची सुरुवात झाली. महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी यावेळी शक्तीप्रदर्शन केलं. महायुतीच्या घोषणांनी यावेळी डोंबिवलीतील रस्ते दुमदुमून गेले. उन्हाचा पारा चढलेला असतानाही मिरवणुकीतील गर्दीवर काहीही परिणाम झाला नव्हता. दुपारी बाराच्या सुमारास घरडा सर्कल चौकात मिरवणुकीची सांगता झाली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी तिसऱ्यांदा कल्याण लोकसभेसाठी उमेदवारी उमेदवार म्हणून अर्ज सादर केला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांच्या पत्नी लता शिंदे, मुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे आणि मुलगा रुद्रांश शिंदे असं संपूर्ण शिंदे कुटुंब उपस्थित होतं.
असतील, जगन्नाथ पाटील साहेब असतील, परांजपे साहेब देखील इथून महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार म्हणून गेलेले आहेत. हा जो मतदारसंघ आहे हा युतीचा बालेकिल्ला आहे आणि इथे जो आहे हा भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, सुरुवातीला हे एकत्र मिळून एका दिलाने जे आहे सगळे जे बघा कार्यकर्ते जे आहेत हे शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस आता आणि त्याचबरोबर मनसे, R P I, T O K सगळे जे सगळे जे आहेत या कल्याण लोकसभेमधील आणि महाराष्ट्रामधील जे आहे सगळे एकत्र आलेले आहेत. एक चांगलं चित्र जे आहे हे जनतेसमोर जात आहे. हे चित्र जे आहे, ही युती जी आहे ही मला वाटतं विरोधकांना जे आहे ही पोटामध्ये पोटशूळ जे आहे उठवण्याचं काम करते. म्हणून खोट्या खोट्या जे आहेत हे आरोप करायचं, खोट्या अफवा पसरवायचं हे काम जे आहे तर विरोधकांना आता उरलेलं आहे.
मला वाटतं विरोधकांनी जे आहे त्या कल्याण लोकसभेमधून येऊ येऊन पाहिलं पाहिजे की महायुती जी आहे कशा प्रकारे या कल्याण लोकसभेमध्ये जे आहे ते काम करते पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे लोकप्रिय असे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदेजी यांनी महायुतीच्या सर्व Shiv Sena, Bharatiya Janata party, Rashtrawadi, Maharashtra Navnirman Sena, RPI, Republican Party of India, त्याचबरोबर सर्व घटक पक्ष, टीओके या सगळ्यांच्या बरोबर आज साई पक्षाची पण आज मंडळी होती. त्यामुळे ही सगळेच्या सगळे या कल्याण लोकसभामधील असणारे सर्व महायुतीचे घटक पक्ष आणि त्यांचे फक्त पदाधिकारी हेच आज उमेदवारी अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होते. हजारोच्या संख्येने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या फॉर्म भरण्यासाठी आज जनसमुदाय या ठिकाणी उसळला होता. या वेळेला आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, आदरणीय देवेंद्रजी आणि सर्व महायुतीचे आमदार, या कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटीलजी, अंबरनाथचे आमदार बालाजी केणेकरजी, उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानीजी आणि त्याचबरोबर सर्व पक्षातील प्रमुख कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारी अर्ज भरत असताना कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह होता. दुपारचं ऊन असताना सुद्धा कार्यकर्ते जवळजवळ चार किलोमीटर चालत या रॅलीमध्ये सामील झाले होते. रस्त्याच्या दुतर्फा सर्व ठिकाणी नागरिकही अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅली आणि हा रोड शो अतिशय चांगल्या पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने मोठ्या उत्साहामध्ये कार्यकर्त्यांनी साजरा केला. त्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गेल्या दहा वर्षामध्ये जी विकासात्मक कामं या कल्याण लोकसभेमध्ये केली, त्यामुळे त्यांचा विजय हॅट्रिक विजयाची हे विक्रमी मताने होणार हे आजच्या रॅलीमुळे हे लक्षात आलेलं आहे. लोकांमध्ये असणारा हा उत्साह वीस तारखेपर्यंत असाच राहणार आहे, यात काही शंका नाही.
फॉर्म भरायला आज मी आली. श्रीकांत शिंदे माझा मुलग्याचा फॉर्म भरायला खासदार. आज तो तुम्ही तर बघितलं की तो निवडून आलेला आहे. ते एवढी मोठी रॅली, एवढी जनता, सगळ्यांचा आशीर्वाद, सगळ्या कार्यकर्त्यांचा, सगळ्यांचा, आई मा आमच्या आईवडिलांचा, दोघांचा, साहेबांचा, माझा, सगळ्यांचा श्रीकांतच्या पाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्याला खूप खूप आशीर्वाद.